शिस्तबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न झालं. श्री सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं गुरसाळकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये जवळजवळ 375 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर असं या ठिकाणी मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केल्या मैदानातील 8 नंबरचा मानकरी, 8 नंबरचा मान पटकावला. आता आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी साहिल देवकर गारडी या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. थैमान ग्रुप देवष्टेकरांचा भारत पळाला आणि त्यांच्या जोडीला गार्डीकरांचा गुलाल पळाला. सुंदर गाडी पळाली भारत आणि गुलालची गाडी. सुंदर गाडी आणि रमेश ड्रायव्हर 32 शिराकरांनी ते आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
7व्या क्रमांकाचा मान पटकावला. 7 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न भरत पाटील या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई गावदेव प्रसन्न भरत पाटील भांडारली बोरगाव आणि येडे निपाणी यांची सुंदर गाडी पळाली. ओजीला पळाला येडे निपाणीकरांचा दिलबर आणि त्यांच्या जोडला पळाला भास्कर जाधव बोरगाव, बोरगावकरांचा आदत किंग युवराज. सुंदर गाडी पाहिली दिलबर आणि युवराजची गाडी. सुंदर गाडी आणि पकड्यावर रेड करणे ते आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 6 नंबरचा मानकरी, 6 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी माही किरण बिसे रिसवार या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला हिंद केसरी संभाबा काले, कालेकरांचा सुंदर आणि त्यांच्या जोडीला पाहिला आदत किंग विनायक देशमुख लेंगरे सरकार ग्रुप पेडगाव यांचा आदत किंग रहिमान. सुंदर गाडी पाहिली सुंदर आणि रहिमानची गाडी. सुंदर गाडी आणि विकाट्यावर दुर्गळवाडी करणे ते आजच्या मैदानातील 6 नंबरची मानकरी.
पंचम क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 2 वर धावली गाडी जानुबाई प्रसन्न श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 2 वरती आई जाणबाई प्रसन्न श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडीकरांचा आदत किंग उजवीला पाहिला भावल्या आणि त्याच्या जोडीला पाहिला समीर शेठ भोईर मोठा गाव आणि बालू ड्रायव्हर ऐतवडे, ऐतवडेकरांचा सरदार. सुंदर गाडी पाहिली भावली आणि सरदारची गाडी. सुंदर गाडी आणि नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी ते आजच्या मैदानातील 5 नंबरची मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी पृथ्वीदादा कुटवड फुरसुंगी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 3 वरती पृथ्वीराज दादा कुटवड फुरसुंगे पुणेकरांचा उजवीला डावीला आदत किंग लक्ष्मणराव पाहिला आणि त्यांच्या जोडीला गणेश ड्रायव्हर शिरसोडीकरांचा चंद्र पाहिला. सुंदर गाडी पाहिली लक्ष्मणराव आणि चंद्रची गाडी. सुंदर गाडी आणि विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी ते आजच्या मैदानातील 4 नंबरची मानकरी.
3 नंबरचा मानकरी. तृतीय क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी तळेश्वर प्रसन्न ND सेठ पाटील नेवरी मुंबई या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला आयशा एनडी शेठ पाटील मुंबई निवरीकरांची धादा रायफल आणि त्यांच्या जोडीला पाहिला गोळेवाडी आणि रामसवाडीकर आदत किंग लाडू. सुंदर गाडी पाहिली रायफल आणि लाडूची गाडी. सुंदर गाडी पाहिली आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान भटकावला. आज झालेल्या मैदानातील 2 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी वरदराज विकास सेठ विरकर विरकरवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर गाडी पाहिली आजच्या मैदानातील नवीन खरेदी संजय पाटोळे मायणीकरांचा आदत किंग किस्मत उर्फ खंडो आणि त्यांच्या जोडीला पाहिला वरद विरकर विरकरवाडीकरांचा राजा. सुंदर गाडी पाहिली किस्मत आणि राजाची गाडी. सुंदर गाडी आणली अमर
मैदान. श्री सोमेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेलं गुरसाळकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी रमेश बापूराव लावंड पांडा ड्रायव्हर दरुज या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले सचिन लावण पोलीस, अभिजित लावण आणि अक्षय लावण आणि पांडा ड्रायव्हर दरुजकरांचा पोलीस पाहिला आणि त्यांच्या जोडीला पाहिला पलस मंडळकरांचा लक्ष्या. सुंदर गाडी पाहिली पोलीस आणि लक्ष्याची गाडी. सुंदर गाडी आणली पप्पू ड्रायव्हर आवरवाडीकरांनी. त्या आजच्या मैदानातील सोमेश्वर कसरी मैदानातील 1 नंबरची.